बातमी आहे क्रीडा जगतातून. महिला विश्वचषक सामन्यावर पावसाचं सावट आहे. नवी मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे सामना लांबू शकतो. नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर महिला विश्वचषक अंतिम सामन्यामध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका आमने सामने भिडणार आहेत. दोन्ही संघ आपापल्या पहिल्या विश्वविजयासाठी उत्सुक आहेत. भारतानं गतविजेत्या ऑस्ट्रेलियाला हरवत अंतिम फेरीत प्रवेश केला, तर दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडवर मात केली. पंचेचाळीस हजार तीनशे प्रेक्षक क्षमता असलेल्या डी वाय पाटील स्टेडियमवर भारताची कामगिरी या स्पर्धेत आतापर्यंत उत्कृष्ट राहिली आहे. इथं भारत एकही सामना हरलेला नाहीये. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध विजय मिळवलेले आहेत, तर बांगलादेश विरुद्धचा सामना पावसामुळे रद्द करावा लागला होता. दक्षिण आफ्रिकेनं या मैदानावर यापूर्वी कधीही सामना खेळलेला नाहीये. हेड टू हेड आकडेवारीत सध्या भारताचं पारडं जड आहे. चौतीस एकदिवसीय सामन्यांपैकी वीस सामने भारतानं जिंकले, त्यामुळे आज भारतीय महिलांच्या कामगिरीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांच्याकडून. राहुल, नवी मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली होती काही वेळापूर्वी, सध्या काय स्थिती आणि सामना कधीपर्यंत सुरू होईल, काय शक्यता आहे?
त्यामध्ये आपण पाहतोय हे जे ही सगळी दृश्य नेरूळ डी वाय पाटील बाहेरचे आहेत. आपण पाहतोय जवळपास साडेतीन वाजलेले आहेत आणि अजून तो जो आहे सामना जो आहे सुरू झालेला नाहीये. एकंदरीत लोकांचा उत्साह आपण जो बघतोय खूप मोठ्या प्रमाणात लोक उत्साही आहेत आणि एकंदरीत जवळपास पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त बसण्याची क्षमता असणारं हे डी वाय पाटील स्टेडियम जे आहे या ठिकाणी आपण पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा, लहान मुलांचा आणि अगदी सिनियर सिटीजन सुद्धा या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी आले आहेत. परंतु सकाळपासून पावसाचा लपंडाव सुरू आहे. आता थोडंसं ऊन पडलेलं आहे, पाऊस थोडासा कमी झालेला आहे, तरी पण जो उत्साह जो आहे प्रेक्षकांचा तो काय कमी होताना दिसत नाही. आपल्याकडे काही प्रेक्षक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण कुठून आलात आणि पाऊस येतोय तरी सुद्धा आपण मॅच पाहायला आलात?
आम्ही कल्याणवरून आलो आहे. सकाळपासून पाऊस पडतोय, तरी पण आपण होम ठेवतोय. पाऊस बंद होणार आणि मॅच होणार. मॅच बघून, संपूर्ण मॅच बघून आम्ही जाणार, जाऊन इंडियाला जिंकून देणार आम्ही.
आपलं काय म्हणणं?
किती पाऊस पडला तरी पण आम्ही आज मॅच बघूनच जाणार आणि इंडिया जिंकणार शंभर टक्के.
कोण आहे आपले बेस्ट बॉलर, कोण आहे?
बेस्ट बॉलर आता
आम्ही सर्वजण कल्याणवरून आलो आहोत आणि आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून इथे उभे आहोत. पावसाचा येणं जाणं सुरू असले तरी आम्ही आणि इथे असलेल्या कोणत्याही लोकांमध्ये उत्साह अजिबात कण मात्र कमी नाहीये. आम्ही सर्वजण इथं महिला क्रिकेट टीमला सपोर्ट करण्यासाठी आलो आहोत आणि आज विश्वकप जिंकून खऱ्या अर्थाने आपण भारतात क्रिकेट विश्वात एक नव्या युगाची नांदी सुरू करत आहोत असं मला तरी वाटतंय. आम्ही इथे जेमिमा रॉड्रिग्स, हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना, अमनजीत कौर या सर्वांना सपोर्ट करण्यात आलो आहोत. सर्व महिला क्रिकेट टीमने आपल्या देशाचं नाव उच्च केलं आहे आणि पूर्ण विश्व क्रिकेट विश्वात आपल्या भारताला एक मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी आजची ही मॅच खूप महत्वाची आहे. आम्ही बघतोय इथे वातावरण कम्प्लिटली आउटस्टँडिंग. लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती व्यक्तींपर्यंत सर्वजण अतिउत्साही आणि अति इंडियाला चीअर करण्यासाठी खूप प्रोत्साहने आले आहेत. पावसाने किती खळ जरी घालायचा प्रयत्न केला तरी आम्हाला खात्री आहे की आज भारत इथून विश्वकप जिंकूनच बाहेर निघणार.
नक्कीच. आपलं काय म्हणणं आहे?
आमचं माझं म्हणणं एवढंच आहे की जेमिमाने तिने मॅच लास्ट मॅच हारली, तर आता पण आम्हाला विश्वास आहे की हरमनप्रीत आणि जेमिमा आणि अं, स्मृती मानधना हे त्यांचं योगदान, आणखी लॉरल पण आहेत, ते फक्त ते सुद्धा त्यांचं योगदान देतील आणि आजची मॅच खरोखर भारतच जिंकणार हंड्रेड.
तर आपण एकंदरीत पाहताय आजची मॅच जी आहे नक्की भारतात जिंकेल असा विश्वास त्यांचा आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.
नक्कीच राहुल, नवी मुंबईमध्ये पाऊस जरी थांबलेला असला तरी थोड्याच वेळात टॉसची शक्यता आहे, त्याबाबत काही माहिती मिळू शकली आहे का? कधीपर्यंत टॉस सुरू होईल किंवा टॉस कधी केला जाईल?
तृप्ती, नक्कीच जी आता जी परिस्थिती आपण पाहतोय, पाऊस बंद होतोय, चालू होतोय, परंतु आतमध्ये जे आहे स्टेडियमवरती स्टेजवरती जे आहे काही ताडपत्री टाकली जाते. थोड्या वेळानेच आपल्याला नक्कीच कळेल. अशी कोणतीही अधिकृत माहिती अशी मिळाली नाही की मॅच पुढे ढकलणार आहे किंवा थोडा पुढे थोडी वेळ पुढे ढकलणार, असं काही अधिकृत माहिती मिळेल. परंतु आता जर पाऊस थांबला तर मॅच नक्की सुरू होईल.
हम्म, हम्म, हम्म. नक्की. साधारणपणे पंचेचाळीस हजार तीनशे तीनशे प्रेक्षक क्षमता या डी वाय पाटील स्टेडियमची आहे. आता साधारणपणे किती लोक जमलेली आहेत, किती प्रेक्षक जमलेले आहेत, काही माहिती मिळाली आहे?
जवळपास पस्तीस हजार पेक्षा जास्त जे आहेत आतमध्ये प्रेक्षकांनी प्रवेश केला ना. बाहेरची परिस्थिती आपण पाहिली तर जवळपास आणखी चाळीस पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त लोक बाहेर आहेत. डी वाय पाटीलच्या आजूबाजूचा परिसर जर पाहिला तर पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, आपल्याला चालता येत नाही ही परिस्थिती आहे. आपण जर पाहाल सध्या या ठिकाणी ही परिस्थिती आपण जर पाहाल, अजून तीस हजारापेक्षा जास्त प्रेक्षक जरी आतमध्ये गेले असले तरी बाहेर ही परिस्थिती आपण तो हायवे पाहतोय, हायवेला पण ट्रॅफिक मुव्हेबल आहे, ट्रॅफिक एकदम मुव्हेबल मतलब थोड्या थोड्या गतीने जे आहे वाहतूक चालू आहे. अशी परिस्थिती आहे. जवळपास तीस पस्तीस हजार लोक आणखी जे आहे डी वाय पाटील स्टेडियमच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. आणि नक्कीच की आता पावसाचा ओघ जसा आहे त्या दृष्टीने पुढे पाहता येईल की जे टॉस उडवता येईल की आणखी अर्धा तास पुढचा वेळ जाणार आहे, की ऑलरेडी साडेतीन वाजलेले आहेत, आणखी पुढे टॉस उडवायला किंवा मॅच चालू व्हायला किती वेळ लागेल हे तसं तर सांगता येणार नाही.
नक्की, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आज महिला वर्ल्ड कप फायनलचा थरार रंगणार आहे तो भारत आणि दक्षिण आफ्रिका दोन्ही संघ प- पहिल्यांदाच विश्वचषकाच्या अंतिम सामन्यामध्ये समोरासमोर आलेले आहेत. दोघांकडे पहिल्यांदाच हा अंतिम सामना जिंकण्याची संधी आहे. भारतानं आतापर्यंत डी वाय पाटील स्टेडियमवर एकही सामना हरलेला नाहीये, तर दक्षिण आफ्रिकेनं अद्याप एकही सामना इथं खेळलेला नाहीये. त्यामुळे आज सध्या तरी भारताचं पारडं जड दिसत आहे. मात्र अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेल्या दक्षिण आफ्रिकेनं याआधी इंग्लंडला मात दिलेली आहे. इंग्लंड हा एक प्रबळ दावेदार मानला जात होता विश्वचषकाचा आणि त्यातच दक्षिण आफ्रिकेनं त्या इंग्लंडला मात देत आता भारतासमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. मात्र भारताचा सध्या आतापर्यंतचा खेळ पाहता भारताचं पारडं अधिक जड आहे असं मानलं जातं.
Africa final से पहले बारिश हो रही है, कभी झमाझम होती है, थोड़ी सी धूप आती है, थोड़ी सी उम्मीद बनती है, लेकिन बड़ी बात है कि ये जो फैंस हैं और खासकर ये भारत आर्मी के फैंस हैं, छब्बीस साल से टीम इंडिया के लिए रूट करते हैं, तो इनको बहुत ज़्यादा उम्मीद है। क्या
बहुत ज़्यादा उम्मीद है हमें? इंडियन वुमेन्स टीम का जो ग्रोथ रहा है लास्ट कुछ सालों में, दो हज़ार सत्रह में हम एक स्टेप दूर रह गए थे, आज हमारे पास फिर से अपॉर्चुनिटी है वो एक स्टेप क्लाइंब करने का और ट्रॉफी घर लाने का। जैसे हमने दो हज़ार चौबीस वर्ल्ड कप में विक्ट्री मार्च देखा था, मैं चाहता हूँ उससे बड़ा विक्ट्री मार्च मुंबई में हो।
छब्बीस साल से करते हैं आप लोग भारत आर्मी जो है, ये फैंस, यहाँ भी बहुत सारे फैंस आए हैं, किस प्लेयर के लिए कर रहे हैं? विमेंस क्रिकेट का रुतबा बढ़ेगा?
बिल्कुल बिल्कुल बढ़ेगा. आप जैसे आ, तो टूर्नामेंट देख रहे हो, इंडिया इतना अच्छा खेल रही है और आज भले ही इंडिया जीते ना जीते, हमने हम ऑलरेडी उन पे ऑफ कोर्स रिजल्ट के तो वो तो देखा जाएगा, बट मेरा यही कहना है कि हम लोग
ना जीते की बात ही नहीं, जीत
हम भगवान से दुआ करते हैं कि बारिश बंद हो जाए.
हमारी लड़कियों ने जो काम करके दिखाया ना, हमने है ना मेंस का बदला लिया सेमीफाइनल में ऑस्ट्रेलिया को हरा के
अहमदाबाद का बदला
इंडिया.
कौन कौन से प्लेयर के लिए आपको लग रहा है?
वैशाली वर्मा.
वैशाली तो खेली नहीं रही.
ग्यारह की ग्यारह ग्यारह जो प्लेयर खेलेगा ना, जो ग्यारह प्लेयर खेला वो सबके लिए हम सपोर्ट करेंगे.
सारे प्लेयर सारे player.
I think Deepti Sharma के लिए बहुत अच्छा लग रहा है क्योंकि वो दो हज़ार सत्रह के वर्ल्ड कप में भी थी दीप्ति शर्मा, वो पिछला वर्ल्ड कप भी खेली है, इस वर्ल्ड कप अभी
तो जैसे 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 मैच क्लोज आ रहा है, बहुत तेज हो गई है बारिश, मुझे नहीं लगता है कि फिर से वक्त पे टॉस हो पाएगा, लेकिन जब भी होगा टॉस, और आज भी है, कल एक और दिन है, तो भारत के जीतने की पूरी उम्मीद है। तो चीयर कीजिए इंडिया के लिए। इंडिया
सौ परसेंट इंडिया जीतेगा,
सौ परसेंट जीतेगा,
लिख के देता हूं मैं,
लिख के दे रहा हूं. भरोसा है जेमी जीत आने वाली है.
जेमी के फैन हो गए, जेमी जेम है टीम इंडिया की.
जो ग्यारह खिलाड़ी खेल रहे हैं पूरे पूरे पे विश्वास है.
चलिए सबके लिए दुआ कर दीजिए, चीयर कीजिए इंडिया
इंडिया इंडिया.
मुंबई से कैमरामैन प्रतीक प्रकाश के साथ विमल मोहन, एनडीटीव्ही इंडिया.
दरम्यान वर्ल्ड कप फायनलमध्ये महिला टीमला भारताच्या पुरुषांच्या टीमनं देखील खास शुभेच्छा दिल्या. टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांच्यापासून ते सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह यांच्यासह अनेक खेळाडूंनी महिला टीमचं अभिनंदन केलंय, तसंच त्यांना खास संदेशही दिलाय.
Wish the women's team all the very best. Enjoy the occasion. Be fearless. Don't be scared of making a mistake. You've already made the entire country proud.
Wishing the women's team all the very best for the World Cup final. Just enjoy the occasion. Be yourself. I think you've had an amazing campaign till now.
Yourself और आप जो करते आए हो वही कंटिन्यू करो and uh, wish you all the best.
Just enjoy the occasion. You don't get to play a lot of World Cup finals. You don't need to do anything different. You're playing really well. Back yourself, enjoy the moment, give your best, and everything else will take care of itself.
We just want to wish you luck.
And the trophy is here only. You just have to pick it up.
We are very happy and we are very proud with what you have achieved till now. And I'm very sure that you guys will go on and uh, get get us the World Cup.
तर बीसीसीआयच्या सुद्धा काही खास योजना आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघानं आज दक्षिण आफ्रिकेविरोधात महिला एकदिवसीय विश्वचषक अंतिम सामना जिंकला, तर बीसीसीआय त्यांना एकशे पंचवीस कोटी रुपयांचं बक्षीस देण्याची तयारी करत आहे. बीसीसीआय हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील संघाला पुरुष संघा इतकंच बक्षीस देण्याच्या विचारात आहे.
कैसा आसान जीत होगा?
इंडिया आराम से जीतेगा, अच्छे से, एक नंबर।
और किससे सबसे ज्यादा उम्मीद है आपको?
स्मृति मंधाना, जमीमा रॉड्रिक्स, हरमनदीप, सबसे हमारी टीम से पूरी से उम्मीद है कि हम जीत के आएंगे। India India.
और अगर जीत गए उसके बाद फिर आपका क्या प्लान है, सेलिब्रेशन कैसे करोगे?
बहुत अच्छे से सेलिब्रेशन करेंगे, गांव में जाके फटाके वटाके फोड़ेंगे फिर से।
आज इंडिया से ज़्यादा उम्मीद है और स्मृति आ, स्मृति मंधाना और अपना जो बॉलिंग यूनिट है उन पे सब डिपेंड है.
इंडिया में किससे ज्यादा उम्मीद है?
अभी कैसा है कि उन साउथ अफ्रीका में भी साउथ अफ्रीका टीम में भी बहुत सारे अच्छे प्लेयर्स हैं, मतलब मारिजन काप है, लॉरा वोल्वर्ट है. वो लॉरा वोल्वर्ट तो अभी अच्छे फॉर्म में से आई है, उसका विकेट बहुत क्रुशल है.
आज उम्मीद है स्मृति मंधाना से, हरमनप्रीत कौर से, वो अच्छा परफॉर्मेंस करेंगे। दोनों पार्टनरशिप सौ दो सौ की पार्टनरशिप तो लगा देंगे, अच्छा से खेलेंगे। पहले अगर चेसिंग करना हो तो होगा अच्छा से।
चेसिंग के लिए कितना आपको लग रहा है कि
चेसिंग के लिए अभी तो सामने साउथ अफ्रीका है, तो टू फिफ्टी था, थ्री हंड्रेड सेफ रहेगा स्कोर।
बीसीसीआय ऐतिहासिक निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. सर्व क्रिकेटपटूंकडून सर्व स्तरांमधून भारतीय संघाला शुभेच्छा दिल्या जात आहेत. विशेषतः सेमीफायनलमध्ये बलाढ्य ऑस्ट्रेलियाला नमवत भारतीय संघानं सर्वांच्याच अपेक्षा वाढवलेल्या आहेत. त्यांच्या सगळ्या कामगिरीकडे लक्ष असणार आहे. त्यामुळेच आजच्या या सामन्यामध्ये जरी पावसाचं सावट असलं तरी सुद्धा दक्षिण आफ्रिकेविरोधात डी वाय पाटील स्टेडियमवर भारत कसा खेळ करतो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. भारतीय संघाचं पारडं आतापर्यंत जड राहिलेलं आहे. चौतीस पैकी तीस सामने भारतीय संघानं जिंकलेले आहेत. तसंच डी वाय पाटील स्टेडियमवर सुद्धा भारतानं अद्याप एकही सामना गमावलेला नाही आणि त्यामुळेच भारताच्या आजच्या या खेळीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
जी, उम्मीद है कि जीतेगी टीम, अच्छा कर रही है, बहुत अच्छा कर रही है, सेमीफाइनल बहुत अच्छा खेले हैं, तो यही एक्सपेक्टेशन है सभी की कि वर्ल्ड कप बहुत टाइम बाद जीत रहे हैं, तो एक अच्छे नोट पे ख़त्म करे टीम।
जी बिल्कुल, ट्रॉफी हमारे घर पर ही आनी है इस बार. और अभी सभी ने देखा सेमीफाइनल में इंडिया ने कितना अच्छा चेस किया ऑस्ट्रेलिया जैसी टीम के खिलाफ जो सात टाइम से डिफेंडिंग चैंपियंस है. तो उम्मीद है कि आगे हमारे पास कप आने वाला है.
यस, जैसे करते आ रहे हैं अभी हमारी जिमेमा रॉड्रिग्स और हरमनप्रीत कौर हमारी कप्तान जो इन फॉर्म चल रही हैं, बहुत अच्छी परफॉर्मेंस कर रही हैं, तो इससे एक्सपेक्ट कर सकते हैं कि आने वाला जो वर्ल्ड कप है वो हमारे हाथ में, इंडिया के हाथ में आने वाला है. हम लोग बहुत कॉन्फिडेंस फुल फील कर रहे हैं. बिल्कुल इंडिया जीतेगी, इंडिया जीतेगी.
इंडिया जीतेगी और हरमनप्रीत कौर हमारी कैप्टन है, बहुत अच्छी कैप्टनसी उन्होंने की है और उन्होंने बहुत अच्छी नॉकिंग की इस बारी, तो हमें उम्मीद है कि ये ट्रॉफी अपने घर ही आएगी और हरमनप्रीत को हम बोलेंगे ऑल the best ma'am.
महिला वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये भारताच्या महिला ब्रिगेडकडे ऐतिहासिक कामगिरी करण्याची सुवर्ण संधी आहे. भारतानं आतापर्यंत दोनदा वन डे वर्ल्ड कप जिंकलेला, याचा श्रीगणेशा केला तो कपिल देवच्या नेतृत्वाखालील भारतीय टीमनं. पंचवीस जून एकोणीसशे त्र्याऐंशीचा हा दिवस होता. भारतानं तेव्हा इतिहास घडवला होता. बलाढ्य वेस्ट इंडिजला लोळवत भारतानं वन डे वर्ल्ड कप जिंकला होता. वेस्ट इंडिजच्या धारदार गोलंदाजीनं भारताला एकशे त्र्याऐंशी रन्सवर रोखलं होतं. मात्र कपिल देवच्या टीमनं वेस्ट इंडिजला फक्त एकशे चाळीस धावांमध्येच गुंडाळत ऐतिहासिक कामगिरी केली होती. त्यानंतर महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखालील टीम इंडियानं दोन हजार अकरामध्ये भारताला दुसऱ्यांदा चॅम्पियन बनवलं. दोनशे पंच्याहत्तर धावांचा पाठलाग करताना वीरेंद्र सेहवाग आणि सचिन तेंडुलकर सारखे दिग्गज स्वस्तात बाद झाले. तेव्हा गौतम गंभीर आणि विराट कोहली यांनी डाव सावरला आणि त्यानंतर धोनीनं एक्क्याण्णव धावांची नाबाद खेळी करत टीम इंडियाला विजय मिळवून दिला होता. धोनीचा तो विजयी षटकार हा आयकॉनिकही बनला होता. आता हीच संधी हरमनप्रीतच्या महिला टीमकडे सुद्धा आहे. भारतीय महिला टीम वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये तिसऱ्यांदा पोहोचली आहे. तेव्हा आज वर्ल्ड कप जिंकत महिला टीम इतिहास रचणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान भारतीय क्रिकेट फॅन्सच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूया एकदा.
आ, बहुत अच्छा लग रहा है. मैं थर्ड टाइम आया हूँ इस ग्राउंड में और आज इंडिया ऑस्ट्रेलिया का मैच है टी ट्वेंटी. तो I mean India की टीम दो हज़ार चौदह के बाद पहली बार आई है आज, तो काफ़ी एक्साइटेड हूँ, देखते हैं क्या रिजल्ट होता है.
अच्छा है, हम देखो चार घंटे पहले ही खड़े हैं आके, तो देखो एक्साइटमेंट हमारी, तो देखते हैं क्या होता है इंडिया का आज. बट आज जीतेगा जीतेगा इंडिया आज.
आज इंडिया जीतेगा, इंडिया विन.
चक दे इंडिया.
और काफी सालों बाद ये मैच हो रहा है,
बहुत सालों बाद होबार्ट में ये अपॉर्चुनिटी बहुत कम आती है, लेकिन आज हमें अपॉर्चुनिटी मिली है तो हम इसका पूरा एंजॉय करेंगे. Will have full fun.
इसलिए टीम इंडिया का बहुत ज्यादा मैं एक्साइट हूँ. होबार्ट में बहुत टाइम बाद मैच हो रहा है यहाँ पे. लास्ट मैच कैनबरा में हुआ था, पर वो इंडिया बहुत अच्छी बैटिंग कर रहा था, पर रिजल्ट नहीं है उसका आया बारिश के कारण. तो आज होपफुली इंडिया विन होगा और चक दे इंडिया.
होगा होगा, जीतेगा इंडिया आज.
इंडिया जीतेगा आज.
लग रहा है बहुत अच्छा लग रहा है, हम वेरी एक्साइटेड है मैच देखने के लिए. और हाँ
बाद होबार्ट में मैच हो रहा है,
बस वेट कर रहे हैं डोर खुलने की.
वे <laughs> नहीं, आम, हाँ, काफी सालों के बाद आ रहा है और पहले ऐसा लाइक इंडिया पहली बार आ रही है लाइक होबार्ट को, so we are very excited to see the match. Hopefully good result मिलेगा, इंडिया जीतेगा. तो ये
बहुत अच्छा है. इंडिया.
हाँ, इंचे तो चकना है, हाँ, हवा में उड़ा देगा.
उड़ा दे.
संजू सैमसन है, संजू सैमसन है ना, हाँ, वो तो अच्छा है, खिलाड़ी है, वो खेलेगा, <laughs> जीतेगा।
बहुत बढ़िया है. बहुत दिन बाद इंडिया होबार्ट में आई है. लग- लगभग पाँच छह साल हो गए इंडिया कभी होबार्ट खेलने नहीं आई. विराट कोहली का सेंचुरी था इस स्टेडियम में. अनफॉर्चुनेटली विराट तो आने नहीं वाले, बट टी ट्वेंटी सीरीज में कमबैक करना है, तो इसी हिसाब से देख रहे हैं कि बहुत एक्साइटेड है कि इंडिया को जिताए आज.
तर डी वाय पाटील स्टेडियमवर क्रिकेट चाहते प्रेक्षक पोहोचतायत.
भारत वर्सेस दक्षिण आफ्रिका महिला विश्वचषकाचा सामना नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवर रंगणार आहे आणि त्यासाठी क्रिकेट रसिकांची मोठी गर्दी या डी वाय पाटील स्टेडियमच्या रस्त्यावर आपल्याला बघायला मिळते. अनेक जण आहेत जे मॅच बघण्यासाठी उत्सुक आहे आणि पोहोचत आहेत. आपण क्रिकेट रसिक आहे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. एकूण जर बघितलं तर पहिल्यांदा आपण बघतोय की इंग्लंड असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल असा संघ सोडला तर भारत आणि दक्षिण आफ्रिका हे संघ अंतिम सामन्यामध्ये प- पोहोचलेले आहे महिला विश्वचषकाच्या. काय अपेक्षा कराल?
अ, सर्वात प्रथम तर आपल्यासाठी ही जी गोष्ट आहे ती ऐतिहासिक आहे का आपण आतापर्यंत फायनलला आलेलो आणि पुढे असं मुमेंट आपल्याला भेटला नव्हता. पण आता आपल्यासाठी आणि साऊथ आफ्रिकासाठी दोन्हीसाठी हे चांगलं आहे का दोघांनी सेमीफायनलमध्ये एक चांगली कामगिरी केली आहे आणि आता सर्वांची अपेक्षा हीच आहे का भारताने कन्फर्म आहे, राईट,
कन्फर्म आहे भाई, कन्फर्म भाई, जिंकणार आहे, इंडिया जिंकणार आहे.
का भारत जिंकणार आहे आणि आपण चांगला परफॉर्मन्स करून परत ही ऐतिहासिक जी आहे आपण इतिहासमध्ये घडवणार आहे का हा भारतीय महिलाने दोन हजार पंचवीसचा जो आपला विश्वकप आहे तो गाजवला आहे.
येस.